नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ज्या वेळेस एखाद्या चार्टचा आपण व्यवस्थित असं ॲनालिसिस करतो, ज्या वेळेस आपला एखादा सेटअप बनतो त्यावेळेस आपण काय करतो, एखादी पोझिशन बनवतो, म्हणजे आपण एखादा ट्रेड घेतो. आता ज्यावेळेस ट्रेड घेतो त्यावेळेस आपली कोणाची अशी इच्छा नसते की माझा एस एल हिट होऊन आपलं नुकसान व्हावं. प्रत्येकाची अशी इच्छा असते की ठराविक आपल्याला टार्गेट मिळून आपल्याला छोटा मोठा त्याच्यामध्ये प्रॉफिट मिळावा. पण सगळे ॲनालिसिस बरोबर असताना, सगळा सेटअप बरोबर असताना एखाद्या वेळेस काय होतं, मार्केट कधी कधी आपल्या अगेन्स्ट निघून जातं. आता ज्या वेळेस मार्केट आपल्या अगेन्स्ट निघून जातं त्यावेळेस होतं काय, आपला होतो लॉस. आता हा लॉस किती असावा ह्याचं प्रमाण ठरणं हे महत्त्वाचं असतं. आणि ज्या वेळेस मित्रांनो, ज्या वेळेस आपण ट्रेड घेतो, एखादी पोझिशन घेतो, त्यावेळेसच हे दोन्ही प्रकार, दोन्ही साईडने आपण विचार करायचा असतो. कसा विचार करायचा असतो की ह्या ट्रेडमध्ये जर माझा एस एल हिट झाला तर माझं लॉस किती होईल, हा विचार आपण पहिला करायचा असतो. आपण काय करतो, ट्रेड घेताना फक्त मला वरती स्पेस दिसते, मार्केट इथपर्यंत जाईल, मला एवढा एवढा प्रॉफिट होईल, मी बुक करून एक्झिट होईल, हा फक्त विचार करतो. आणि म्हणजे सुरुवातीला जे बिगनर लोक आहेत त्यांची हीच तरा असते, म्हणजे माझी पण तीच तरा होती की सुरुवातीला काय करायचो, ट्रेड घेताना फक्त मी माझं टार्गेट बघायचो, इथपर्यंत माझं टार्गेट मिळेल, माझा एवढा एवढा प्रॉफिट होईल आणि मी मस्तपैकी बुक करीन, हा पहिल्यांदा विचार करायचो. पण व्हायचं काय, ज्या वेळेस मार्केट माझ्या अगेन्स्ट निघून जायचं त्यावेळेस मी विचार करायचो, अरे आता Stop Loss कुठे लावू, ही अवस्था माझी होती. आणि सुरुवातीला बिगनर लोकांची प्रत्येकाची ही अवस्था असते. त्यामुळं मंडळी, आपण ट्रेड घेताना पहिल्यांदा स्टॉप लॉसचा विचार करायचा असतो की Stop Loss कुठे लावू, माझा लॉस कुठपर्यंत मी घे घेऊ, हा पहिल्यांदा विचार करायचा असतो. मार्केट जर माझ्या अगेन्स्ट गेलं तर माझा कितीपर्यंत लॉस होईल, कितीपर्यंत, कुठल्या लेवलपर्यंत मी लॉस घेऊ शकतो किंवा जास्तीत जास्त खाली मार्केट किती जाऊ शकतो, ही जी लेवल आपण सेट करतो ना मित्रांनो, त्यालाच म्हणतात Stop Loss लावणं. आता हा Stop Loss आपण कशासाठी लावतो, तर माझं होणारं जे नुकसान आहे, जर मार्केट माझ्या अगेन्स्ट गेलं तर माझं जे होणारं नुकसान आहे ते मर्यादित राहावं, याच्यासाठी आपण काय करतो, Stop Loss लावतो. एका लिमिटपर्यंत आपण Stop Loss लावतो की त्याच्या खाली जर मार्केट गेलं तर माझं अनलिमिटेड नुकसान होईल, त्याच्यापेक्षा मी इथपर्यंत नुकसान पत्करू शकेल, याच्यासाठी आपण Stop Loss लावतो. म्हणजे आपला लॉस आहे तो प्रमाणात राहावा याच्यासाठी आपण लॉस Stop Loss लावतो.
पण कधी कधी होतं काय मित्रांनो, किंवा मार्केटमध्ये तुम्हाला बऱ्याच वेळेला ऐकायला असं मिळालं असेल की मी जो Stop Loss लावला तोच Stop Loss माझ्या लॉसला कारणीभूत झाला. तुम्हाला ऐकायला जरा विचित्र वाटलं असेल, पण खरोखर परिस्थिती अशी आहे की ज्या वेळेस आपण कधीकधी जो Stop Loss लावतो तो Stop Loss आपल्या लॉसचा कारणीभूत होतो. याचं कारण असं की त्या Stop Loss लावण्याची जी लेवल असते, जी जागा असते, ती जागा चुकीची असते. मग अशा वेळेस मार्केट काय करतं, आपला Stop Loss हिट करतो आणि मार्केट पुन्हा आपल्या डायरेक्शनला निघून जातं. त्यावेळेस मग आपले डोळे उघडतात, अरे रे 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 रे, माझा जस्ट Stop Loss हिट केला आणि मार्केट पुन्हा डायरेक्ट, थोडंसं जर माझा Stop Loss खाली असता ना तर मार्केटने मला टार्गेटच आज मिळालं असतं, पण शट काय कर, ही वाक्य आपल्या तोंडातून बाहेर पडतात. ह्याचं कारण काय की आपण लावलेला Stop Loss हा चुकीच्या ठिकाणी लावतो. मंडळी, मग हे चुकीचं ठिकाण लावण्याच्या पाठीमागं जे कारण आहेत ते एक कारण म्हणजे आपलं सायकोलॉजिकल कारण आहे की आपल्याला आपल्याकडे असणारी भीती की अरे रे ह्याच्या जर खाली गेलं तर जास्तच लॉस होईल माझा, ह्याच्या जर वरती लावला तर जास्त लॉस होईल. ही जी भीती असते ना ती मुळात आपल्या Stop Loss चुकीच्या होण्याला कारणीभूत असतं. आणि आपण काय करतो, इमोशनली Stop Loss लावतो. आता हे काय, ह्याच्या मागची जी कारणं आहेत ना ती मी तुम्हाला स्क्रीनवर डिटेलमध्ये दाखवतो की आपला चुकीचा Stop Loss कसा लावतो जेणेकरून आपला एस एल हो हिट होण्याचं प्रमाण जास्तीत जास्त वाढतं. मग ही जर आपण कारणं बाजूला केली, या जर आपण चुका सुधारल्या तर आपलं एस एल हिट होण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होईल. म्हणजे दहामध्ये जर सहा एस एल आपलं हिट होत असतील तर ते अगदी तीनवर किंवा दोनवर किंवा चारवर येईल. म्हणजे काय होईल, आपलं एस एल हिट होण्याचं प्रमाण कमी होईल आणि प्रॉफिट घेण्याचं प्रमाण जास्तीत जास्त वाढेल. मंडळी बघूया आपण स्क्रीनवर तुम्हाला मी दाखवतो की Stop Loss लावण्याच्या योग्य जागा कोणत्या जेणेकरून एस एल हो हिट होण्याचं प्रमाण आपलं कमी होईल. जर आपण जाऊया स्क्रीनवर. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि हा आहे ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट. ह्याच्यामध्ये गोल्डचा चार्ट मी ओपन केलेला आहे आणि स्क्रीनवर आता मी तुम्हाला दाखवतो की आपला Stop Loss लावण्यामध्ये कुठे गफलत होती ती. आणि एकदा तुमची गफलत झाली, चुकीचा तुम्ही Stop Loss लावलात की त्याच्यामध्ये हे एस एल हिट होण्याचं प्रमाण जास्त असतं. जर तुम्ही लॉजिकल Stop Loss लावलात ना तर त्याच्यामध्ये एस एल हिट होण्याचं प्रमाण कमी असतं, कारण आपण जो ट्रेड घेतलेला असतो तो काहीतरी त्याला लॉजिक असतं की इथून मार्केट वरतीच जाणार कि किंवा इथून मार्केट खालीच येणार, अशा प्रकारचं त्याला लॉजिक असतं. पण आपला त्याला काहीतरी स्पेस द्यायचा असतो ना, मार्केटला काहीतरी स्पेस पाहिजे की एवढ्या एवढ्या स्पेसमध्ये मार्केट खालीवर करणारच. त्या स्पेसमध्ये जर आपण एस एल लावला तर आपला एस एल हिट होण्याचं प्रमाण जास्त असतं.
आता मी तुम्हाला सांगतो की आपली चूक कुठे होते ती. मित्रांनो, <clears throat> स्पेशली बिगनर लोक काय करतात, Stop Loss लावण्याचे दोन प्रकारे Stop Loss लावतात. एक प्रकार म्हणजे सगळ्यात चुकीचा, सगळ्यात चुकीचं म्हणजे इमोशनल Stop Loss लावणे. आता इमोशनल Stop Loss म्हणजे काय तुम्हाला सांगतो की जर का मी इथे पोझिशन घेतली, इथे मी पोझिशन घेतली तर मला किती पाहिजे Stop Loss? मी फक्त दोनशे रुपयापर्यंत Stop Loss झेलू शकतो. म्हणून मी काय करेन, इथे दोनशे रुपयापर्यंत मी Stop Loss लावेन. मला जास्त अमाऊंटचा लॉस नको आहे, मला तीनशे चारशे असा लॉस नको आहे, मला काय पाहिजे, फक्त दोनशे किंवा अडीचशे रुपयाचा लॉस पाहिजे. <clears throat> ह्याला म्हणतात इमोशनल Stop Loss लावणे. म्हणजे आपण हा Stop Loss कसा लावला की रकमेवर लावला, मला एवढ्या एवढ्या रकमेचंच पर परवडेल एस एल, ह्या रकमेवर लावला. पण मार्केट म्हणते मी ह्या रकमेच्या सुद्धा मी खाली जाणार आहे, तिथून मी मग वरती जाणार आहे. हे झालं मार्केटचं. मग असा इमोशनल Stop Loss जर लावलात, म्हणजे रकमेवर जर तुम्ही Stop Loss लावलात तर तुमचा एस एल हिट होण्याचं प्रमाण जास्त असेल. पण दुसरा प्रकार म्हणजे लॉजिकल Stop Loss लावणे. आता लॉजिकल Stop Loss म्हणजे काय, जर मी इथे ट्रेड घेतला आणि ह्याचा खाली सपोर्ट कुठला आहे हा, ह्या सपोर्टच्या खाली जर लावला तर तो Stop Loss तुमचा वाचेल. का तर त्याला लॉजिक आहे. तुम्ही जिथे Stop Loss लावलात ना त्याला लॉजिक आहे की इथे मार्केट येणारच नाही किंवा याच्यावरूनच मार्केट निघून जाईल. ह्याला म्हणतात लॉजिक. ह्याला म्हणतात की लॉजिकल Stop Loss. मग त्याची रक्कम किती असो, मग ती जर रक्कम तुम्हाला परवडणारी नसेल तर तुम्ही तो ट्रेडच अवॉइड करायला पाहिजे. म्हणजे जर तुम्ही इमोशनल म्हणजे रकमेवर Stop Loss लावलात की दोनशे तीनशे पाचशेपर्यंत मला Stop Loss परवडेल, मी तेवढा घेईन, बाकी मला काही माहिती नाही, असं लावलात तर मग तुमचं एस एल हिट होण्याचं प्रमाण जास्त असेल. आणि जर लॉजिकली जर Stop Loss तुम्ही लावलात तर ते प्रमाण कमी असेल, जास्तीत जास्त प्रॉफिट तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जाईल. आता एक सेटअप आहे हा तुम तुमच्यासमोर. आता हे मी डिलीट करतो, आपण डिलीट करूया. ओके, आता हा एक सेटअप आहे तुमच्यासमोर की ह्या ठिकाणी काय झालं आहे की मार्केट इथून एक बुलिश ट्रेंड चालू आहे, इथून असा सगळा बुलिश ट्रेंड चालू आहे. ओके, त्याच्यानंतर काय केलं, एक मार्केटने रेस्ट घेतलेली आहे इथे, ह्या ठिकाणी मार्केटने काय केलेलं आहे, रेस्ट घेतले, म्हणजे थोडंसं मार्केट साईडवेज झालं आहे. ओके, ठीक आहे, चला आता मला काय करायचं आहे, मार्केट तर अप डायरेक्शन आहे, म्हणजे मला फक्त अप डायरेक्शनचाच ट्रेड शोधायचा आहे. मग मी काय करणार, ह्या ठिकाणी माझा जर सेटअप बसला असेल, बनत असेल तर मी अप डायरेक् डायरेक्शनचा ट्रेड घेणार. ओके, आपण काय करूया, एक रिप्ले करूया इथून. आपण काय करूया, एक रिप्ले करायचं आहे.
अरे ओके, इथे ट्रेडिंग व्ह्यूला जास्त बॅकचा येत नाही. मी काय करतो, आपल्या एक्सनेसमध्ये दाखवतो. हा आहे आपला एक्सनेसचा आणि पाच मिनटं टाईम फ्रेमवर बघूया कुठे आहे तो सेटअप. ओके, हा बघा, हा आहे आपला आता जो दाखवणार होतो तो सेटअप आहे. ओके, ठीक आहे. हा इथे एक आहे, कुठे गेला रे, हां सॉरी, हा इथे एक बनलेला आहे, काय सपोर्ट बनलेला आहे. ओके, ठीक आहे, एवढं तर झालं. हा हे मार्केटचा अप डायरेक्शन आहे आणि आपल्याला इथे काय करायचं आहे, अपचा एक ट्रेड इथे सेटअप मला शोधायचा आहे. मला सेटअप मिळालेला आहे. आता इथे आपण काय करणार आहोत, एक रिप्ले करणार आहोत. इथपर्यंत मार्केट आलेलं आहे. ठीक आहे, आता मी काय करणार, मला इथे एक फिबोनाचीच्या लेवलवर ट्रेड शोधायचा आहे. ओके, मी काय केलं, फिबोनाची घेतली, इथून इथपर्यंत मार्केट आलेलं ना, इथपर्यंत ड्रॉ केली. आता बघूया, थोडी आणखी वरती गेलं मार्केट. ओके, मी काय करणार, ह्या लेवलला जर मला मार्केटची प्राईज मिळाली तर इथून मी बाय साईडचा ट्रेड उचलणार. ओके, हळूहळू जा बघूया. ओके, इथून एक, हो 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 हां चला, ओके, इथून एक मला ट्रेड मिळालेला आहे. कुठला, बाईंगचा. मी ह्या ग्रीन कॅनलला सपोज ट्रेड उचललेला आहे. ओके, ठीक आहे, एवढं तर झालं. आता इथे मी Stop Loss काय लावणार, मला दोनशे तीन दोनशे ऐंशी रुपयाचा Stop Loss परवडेल. इथपर्यंत लावून जमेल का बघूया. पण मी काय करणार, तसं नाही लावणार, मला प्राईजवर प्राय एस एल नको, मला काय पाहिजे ह्या सपोर्टच्या खाली की जिथे मार्केट येणारच नाही. आला तर मग तो माझा ट्रेड, माझं हे चुकलं, मार्केटचं ट्रेंडच बदललं समजायचं. पण म मी एवढा मार्केटला स्पेस देतोय की ह्यामध्ये मार्केटने कुठेही फिरू दे, पण इथून वरती जावं, पण याच्या खाली येता कामा नाही, असा एक माझा लॉजिक आहे. पण आता प्ले करूया. काय केलं, जर माझा Stop Loss एवढ्यापर्यंत असता, तुम्हाला आता मी थोडंसं झूम करून दाखवतो. माझा Stop Loss जर का एक ठराविक रकमेपर्यंत असता तर मार्केटने मला हिट केलं असतं तिथून आणि मार्केट सुसाटवरती निघून गेलं. पण माझा Stop Loss एक लॉजिकल असल्यामुळं की ह्या सपोर्टच्या खाली मी Stop Loss लावतोय, सपोर्टच्या खाली लॉजिकल Stop Loss लावल्यामुळं मला काय झालं, मार्केटने टचसुद्धा केलं नाही आणि मार्केट माझ्या डायरेक्शनमध्ये निघून गेलं. ओके ओके ह्याला म्हणतात लॉजिकल स्टॉप लॉसचा फायदा. जर का मी ठराविक रकमेवर इथे लावला असता Stop Loss तर माझा Stop Loss हिट केला असता आणि मार्केट माझ्याच डायरेक्शनला, माझं डायरेक्शन बरोबर होतं पण Stop Loss चुकला असं झालं असतं. पण माझा Stop Loss लॉजिकल असल्यामुळे माझा स्टॉप लॉसला टचसुद्धा केले नाही आणि मार्केट आपल्या डायरेक्शनला निघून गेलं आणि मला प्रॉफिट मिळालं. ओके, आणि मित्रांनो हा हा आहे ही आहे चूक सगळ्यात की आपण इमोशनल Stop Loss लावतो आणि त्याच्यामध्ये आपलं Stop Loss हिट होण्याचं प्रमाण वाढतं. लॉजिकल जर तुम्ही Stop Loss लावला तर ह्याच्यामध्ये तुमचं हिट होण्याचं प्रमाण कमी होईल. अशी खूपशी तुम्हाला उदाहरणं दाखवता येतील, फिबोनाची लेवलवर दाखवता येतील किंवा एखादी सपोर्ट रेजिस्टन्स किंवा आणखी बरेचसे असे प्रकार आहेत. ते सगळेच प्रकार दाखवले गेले तर मित्रांनो व्हिडिओ आपला मोठा होईल. तर तुम्ही समजून घ्या, मला मला जे काही म्हणायचं आहे ते समजून घ्या की ह्या की Stop Loss हे लॉजिकल नुस लेवलनुसारच लागले पाहिजेत की त्याम त्याच्यामुळे आपल्याला प्रॉफिट होण्याचं प्रमाण जास्त होईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मला हेच सांगायचं होतं की Stop Loss लावताना असा लावा की त्या स्टॉप लॉसचा आपल्याला प्रॉफिट होईल, असं लावू नका की त्या स्टॉप लॉसमुळं मला लॉस झाला अशी वेळ म्हणण्याची वेळ आपल्यावर येऊ नये. तर मला जे काय म्हणायचं आहे ते समजून घ्या. कदाचित माझं समजवण्यामध्ये चूक होत असेल, शेवटी मी सुद्धा माणूस आहे, मला पण समजून घ्या, माझी पण चूक होतं. मी काय आता हे व्हिडिओ बनवतो याचा अर्थ मी काय मार्केटचं जादूगर वगैरे झालं अशातला प्रकार नाही. मी सुद्धा तुमच्या आमच्यासारखाच आहे, माझेसुद्धा एस एल हिट होतात, माझेसुद्धा चुका होत असतात. पण जे काय मला एक्सपिरियन्स आहे ना थोडाफार म्हणा किंवा येतोय अजून, तो एक्सपिरियन्स मी तुमच्याबरोबर शेअर करत असतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मध्ये आम्हाला हेच सांगायचं होतं की Stop Loss लावण्याची जागा ही आपली योग्य प्रकारे असली पाहिजे. जर माहिती ही तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला आपल्या नक्कीच लाईक करा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.